नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीकांत महाजन, कांदेगाव, तहसील देवी, जिल्हा वर्धा. आपण जेव्हा प्लॉट पाहताय, हा फुले कृपा आहे काबुली. हा प्लॉट आपण टोकन पद्धतीने केलेला आहे. दोन झाडातील अंतर 6 इंच आणि 2 तासातील अंतर 2 फूट अशा पद्धतीने आपण 4 तास घेतले आहे. नंतर 1 तास खाली सोडून म्हणजे 4 फुटाचा पट्टा दिलेला आहे. हा प्लॉट अमृत पॅटर्न पद्धतीने केलेला आहे आपण आणि या प्लॉटला दिनेशदादा देशमुख आणि कल्याणताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 3 फवारणी झालेली आहे.